नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण CCI म्हणजेच Cotton Corporation of इंडियाच्या कापूस लिलावाबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण हा लिलाव शेतकऱ्यांसाठी फायदेशीर आहे का, यामुळे बाजारभाव वाढणार की कोसळणार, खरेदीदारांचा प्रतिसाद कसा आहे ते संपूर्ण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जर तुम्ही कापूस उत्पादक असाल किंवा या विषयात रस घेत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Cotton Corporation of इंडियाने ई लिलावाद्वारे कापूस विक्री सुरू केली आहे. मात्र अपेक्षेपेक्षा अधिक आधारभाव ठेवल्यामुळे खरेदीदारांचा प्रतिसाद मंदावला आहे. यामुळे बाजारभावावर कोणताही मोठा परिणाम झालेला नाही. CCIने 2023 आणि 2024मध्ये मोठ्या प्रमाणावर कापूस खरेदी केला होता. पहिल्या टप्प्यात 6.02 लाख गाठींपैकी केवळ 7,100 गाठींची विक्री झाली. त्यापैकी 6,800 गाठी कापड गिरण्यांनी घेतल्या, तर फक्त 300 गाठी व्यापाऱ्यांनी खरेदी केल्या. याचा अर्थ असा की खरेदीदारांनी जास्त दरामुळे लिलावात मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला नाही. आता आपण जाणून घेऊया कोणत्या राज्यात जास्त खरेदी झाली आहे. देशभरात CCIने एकूण 94 लाख गाठी कापूस खरेदी केला आहे. तेलंगणामध्ये सर्वाधिक 40 लाख गाठी, महाराष्ट्रात 28 लाख गाठी, गुजरातमध्ये 11 लाख गाठी. सध्या खुल्या बाजारात कापसाचे दर 52,000 ते 54,000 रुपये प्रति खंडी आहेत. पण CCIचा विक्री दर 54,000 ते 55,500 रुपये प्रति खंडी असल्याने व्यापारी मोठ्या प्रमाणात खरेदी करत नाहीत. जर CCIने नाफेडप्रमाणे कमी दरात विक्री केली तर बाजारभाव कोसळण्याची शक्यता आहे. चला मित्रांनो, आता आपण थोडक्यात जाणून घेऊया की CCIकडे अजून किती साठा आहे. देशात एकूण 300 लाख गाठींचे उत्पादन अपेक्षित आहे. त्यातील 216 लाख गाठी फेब्रुवारीपर्यंत बाजारात दाखल झाल्या आहेत. यापैकी 94 लाख गाठी म्हणजेच 44% कापूस CCIने खरेदी केला आहे. त्यामुळे CCIच्या विक्री धोरणाचा थेट परिणाम बाजारभावावर होत आहे. चला मित्रांनो, आता आपण थोडक्यात जाणून घेऊया की शेतकऱ्यांसाठी हा लिलाव संधी की धोका आहे. सध्या कापसाच्या बाजारभावावर कोणताही मोठा परिणाम झालेला नाही. CCIने विक्रीचे बाजारभावाच्या जवळपास ठेवले आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान टळले आहे. पण जर CCIने खूप कमी दरात कापूस विक्री केला तर बाजारात मोठा दबाव येईल आणि कापूस दर घसरण्याची शक्यता आहे.
तर शेतकरी मित्रांनो, CCIचा कापूस लिलाव हा संधी आणि धोका दोन्ही ठरू शकतो. तुमचा यावर काय विचार आहे? CCIने कापूस दर वाढवावा का? कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. अशाच अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.